काय कमवलं हे तुमच्या घरामध्ये कोणी पाहणार नाही, तुमचे बँक बॅलन्स कोणी पाहणार नाही, तुमचे मोबाईल कोणी चेक करणार नाही, तुमच्या तिजोऱ्या कोणी चेक करणार नाही. आणि मग पुरुषार्थ करत असताना, पुरुषार्थ म्हणजे काय, चार शब्द त्याच्यामध्ये आलेले, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. चार शब्द त्याच्यामध्ये जे आलेले ना, त्याच्यामध्ये धर्माने अर्थ कमवा, अर्थ म्हणजे पैसा, धर्माने अर्थ कमवा आणि कामना मोक्षाची ठेवा की ह्या जगामधून जात असताना मला काहीच चिटकलं नाही पाहिजे, मला कशाचाही मोह राहिला नाही पाहिजे, याला पुरुषार्थ म्हणतात. पुरुषार्थ हा नाही आहे की दुसऱ्याला खिजवणे, पुरुषार्थ हा नाही आहे की दुसऱ्याला कमीपणा आणणे, पुरुषार्थ हाही नाही आहे की दुसऱ्यावरती जो निर्बल आहे त्याच्यावरती अत्याचार करणे, याला पुरुषार्थ म्हणत नाही, याला पुरुषार्थ म्हणत नाही. पुरुषार्थ तोच आहे की धर्माने तुम्ही संपत्ती कमवावी आणि ती संपत्ती पुढच्या पिढीला अशा पद्धतीनं द्यावी की पुढची पिढीसुद्धा हजार वेळा विचार करणारी असली पाहिजे की माझ्या बापाने एक एक रुपया कमवून कमवलेला आहे, मी वाया घालता कामा नये. आज व्यसनांध पिढी आपण निर्माण करतोय, व्यसनामध्ये बरबटलेली पिढी आपण निर्माण केलेली आहे. या पिढीला बघून कुठंतरी आपल्या सात पिढ्यासुद्धा नरकामध्ये जाणार आहे. तुमच्या भगवद्गीतेचा बघा, त्याला प्रमाणही देतो मी. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की पतंती पित्रो हेषा लुप्त पिंडोदक क्रिया. जर कुळातली माणसं चुकली तर पितर सुद्धा खाली पडत असतात, नरकामध्ये येत असतात. पितर खाली येतात, नरकामध्ये येतात. पण जर एक कुळामध्ये चांगला जर माणूस जन्माला आला तर त्याचे सात पिढ्या उद्धारल्याशिवाय राहत नाही. या पिढीमधून, ह्या कुळामधून एवढ्या सगळ्या संन्याशी बाया निर्माण झालेल्या आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आई, हे संन्यास पण सोपं नाही आहे. तुम्हाला म्हणून सांगतो की आज वास्तुशांतीला वेगळी साडी घातली आहे, आज संध्याकाळी जर कोणाची हळद असेल तर तिथेही वेगळी घालून जाणार आहे, उद्या लग्नाला वेगळी साडी राहणार आहे, परवाच्या दिवशी एखादा मयत झाला, दावा झाला, त्याच्याही वेगळी साडी राहणार आहे. पण या संन्याशी बायांनी जेव्हापासून संन्यास घेतला आमच्या तपस्विनींनी, तेव्हापासून अंगावरती एकच रंगाचं वस्त्र आहे आणि त्या वस्त्रांशी ते शेवट करणार आहे. हे किती मोठं त्यागाचं लक्षण आहे, किती मोठं समर्पण आहे. आणि हे ह्या कुळातून भेटलेले संस्कार आहे. भामाताई असतील, आमच्या मोठ्या त्या आदरणीय श्रद्धेय असलेल्या आमच्या शुभचिंतक आहेत, आणि राहीताई असतील, सईबाई, या सई आईंचा सगळा मोठा परिवार आहे. कपाटे परिवारातील ह्या नामवंत असलेल्या तपस्विनी विद्याताई, बहिणाबाई पंजाबी, वैशालीताई, मुक्ताताई, मेघाताई, आरतीताई, हा खूप मोठा परिवार ह्या परिवारातूनच महानुभाव संप्रदायाला गेलेला आहे. महानुभाव संप्रदायाचं खऱ्या अर्थानं नावलौकिक ह्या परिवारातून ह्या परिवाराने स्त्रियांनी केलेले आहे. किती मोठे संस्कार आहेत. हे संस्कारही विचारात घेण्यासारखे आहे. या संस्काराला जन्म देण्यासाठी, या संस्काराला वृद्धिंगत करण्यासाठी कुठंतरी पाड मागच्या पिढीचे सुद्धा अधिकार खूप चांगले आहेत, म्हणून पुढची पिढी अशी सुंदर रीतीनं तयार झाली. म्हणून या घरामधून असे लेकरं जन्माला यावी, अशी मुलं जन्माला यावी की त्या मुलांनी धर्म तर कमवावा, त्यासोबत पुरुषार्थही कमवावा, त्यासोबत थोरा मोठ्यांचा आदर करावा आणि त्याही सोबत त्याही सोबत जीवनाला एक सुंदर पद्धतीनं न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जर न्याय देता येत नसेल आपल्याला, तर आपण जीवन व्यर्थ जगलेलो आहोत, व्यर्थ जगलेले आहे. शेवटच्या समयापर्यंत जर आपण ती प्रॉपर्टी प्रॉपर्टी करत राहिलो, संपत्ती संपत्ती करत राहिलो, फक्त पैसा पैसा करत राहिलो, दादा त्याचा उपभोग केव्हा घेणार, खाणार केव्हा, पिणार केव्हा? आणि मग जर जगलेच नाहीये जगलेच नाहीये तर त्या जगण्याला काय अर्थ आहे हो? मृत्यू अचानकपणे कधी ना कधीतरी आपल्या दारातोंडी येणार आहे. त्याला येण्यापूर्वी सामोरं जात असताना आपल्या घराचा सुंदर रीतीनं उपभोग घ्या, सुंदर रीतीनं उपभोग घ्या. आणि उपभोग घेत असताना याच्यामध्ये बघा, कोणी याचक आला तो खाली गेला नाही पाहिजे, कोणी पाहुणा आला तो संतुष्ट झाला पाहिजे, कोणीही याच्यामध्ये येऊ, साधू येऊ, संत येऊ, याच्यातून संतुष्ट रीतीनं जर गेला तर त्या घराला नक्कीच नक्कीच पुढच्या पिढीपर्यंत आशीर्वाद पोहोचणार आहे. पुढच्या पिढीपर्यंत आपले सगळे संस्कार गेले पाहिजे. मग चार मुद्दे मी तुम्हाला सांगत होतो की घरामधलं किचन सुंदर असलं पाहिजे. किचन हे फक्त टाईल्सनी आणि ग्रेनाईटनं सुंदर होत नसतं. त्या किचनमधली जी किचन धारिका आहे ती अन्नपूर्णा जी आहे ना, ती थोडीशी संतुष्ट असली पाहिजे, ती पूर्ण असली पाहिजे. नाहीतर आजकाल बायांचा तो पराक्रम बघण्यात येतो, बऱ्याच ठिकाणी ऐकण्यातही येतो. स चार पाच पोळ्या लाटायच्या असतात, दहा पाच पोळ्या लाटण्यासाठी सुद्धा आपण मोबाईलला तिथं घेऊन बसतो, मालिकेचा एपिसोड लावून बसतो, कुठले तरी गाणे लावतो आणि तो स्वयंपाक बनवतो. तो स्वयंपाक बनवल्यानंतर तो परिवार तो आवडीनं खात नाही. ते यज्ञ आहे, तो एक प्रकारचा यज्ञ आहे आणि तो यज्ञ करत असताना तो सात्विक पद्धतीनंच केला पाहिजे. सात्विक पद्धतीनं तो जर यज्ञ केला नाही तर ते जे खाणारी मंडळी आहे घरामध्ये, तो काय करता याच्यावरती पुढची वाटचाल महत्त्वाची आहे. वास्तुशांती का करावी याचा बऱ्याच लोकांनी भाग ऐकला असेल की नको त्या ठिकाणून त्या वस्तू आलेल्या असतात, नदीमधून आलेलं असतं ते कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं ती माती इकडून तिकडून आलेली असते, तिथं कुणाचा मृतदेह पडलेला असतो, कुणाचा काही आत्मा गेलेला असतो, तो तळतळाट लागू नये म्हणून वास्तुशांत करावी वगैरे वगैरे तो मुद्दा आहे. पण आतल्या ज्या भावना आहेत ना, त्या भावनाही खूप महत्त्वाच्या आहे. एखाद्या पडक्या घरामध्ये सुद्धा इतकी ताकद असते की तिथं माणूस रिक्त जाऊ शकत नाही, तिथं आल्यानंतर तो माणूस शांत होऊन जातो. आणि एखाद्या भरल्या मजल्या समोर सुद्धा, म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं, पूर्वीच्या काळी सताड दार उघडं असायचं. का? कारण कुत्रं मांजर घरामध्ये घुसू नये म्हणून तिथे एक माणूस बसलेला असायचं. पूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था खूप बदललेली आहे. दारातोंडी एक म्हातारा माणूस बसलेला असायचं, याच्याकरता बसवलेलं असायचं की एखादं कुत्रं मांजर आलं घरामध्ये घुसू नये. आता चित्र उलटं झालं. आता चित्र याच्याकरता उल असं उलटं झालंय की दारातोंडी कुत्रे बांधलेले असतात. का? कारण एखादा माणूस घरामध्ये घुसू नये. हा जर प्रवास आपला झालेला असेल तर ह्या प्रवासाला काही अर्थ नाही आहे. विचित्र प्रवास आहे की नाही? आता कुत्र्यांना आपण दारातोंडी मांडलं की माणसं घरामध्ये घुसू नये, काय अर्थ आहे हो त्या जगण्याला? आपल्या घरामध्ये दादा एक वाक्य तुम्हाला महत्त्वाचं सांगतो की कुठलाही पद्धतीचा माणूस येऊ, आपल्या घरात असेल, जीवनात असेल, सोबत असेल, कुठेही असेल, आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्याला असं वाटलं पाहिजे की इथून दहा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास बसावं, एक तास बसावं, नवे नवे इथं मुक्काम करावा, असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. एवढी आपुलकी, एवढी तळमळ आणि एवढं प्रेम जर तुमच्या रक्तात आणि तुमच्या वागण्यात जर असेल, मला वाटतं तुमच्यावरती कुठल्याही पद्धतीच्या विपदा येवो, कुठल्याही पद्धतीच्या आपदा येवो, तुम्ही कधीच विचलित होऊ शकणार नाही. तुम्हाला कधीच कुठल्याच कुठल्याच परिस्थितीमध्ये त्रास होणार नाही. म्हणून घरातलं चार मुद्दे जे तुम्हाला टिकवायचे ते असे की घरातलं किचन व्यवस्थित ठेवा, जी अन्नपूर्णा आहे तिनं सात्विक पद्धतीनं स्वयंपाक बनावा. अर्धा तास मोजून लागतो, अर्धा तासाची भाजी, अर्धा तासाच्या चपात्या, एक तास. आणि जास्त प्रवीण जर असेल, टॅलेंटेड असेल तर अर्धा तासात दोन्ही इकडं तिकडं करून होत असतं. आणि पंधरा मिनिटाचे भांडे, पाऊण तासाचा खेळ, पण तो आठ तास नोकरीवरती गेलेला माणूस, त्याला तुम्ही घरी आल्यावरती विचारत नाही की बाबा तुला ट्रॉफिकमध्ये कुणाचा धक्का लागला का, तुला गाडीला त्रास झाला का, तुला कोणी ऑफिसमध्ये बोललं का, तुझा एखादा वर वरिष्ठ काही तुला त्रास दिला का, ते आपण बोलत नाही. घरी आल्यानंतर त्याच्यासमोर लगेच एका मिनिटामध्ये कॅसेट चालू होती, मी आज असं केलं, मी आज तसं केलं, माझं असं दुखतंय, माझं तसं दुखतंय, पोरांनी इतका त्रास दिला, शेजारचा आला त्यांनी त्रास दिला, असं झालं तसं झालं. म्हणजे आपण त्या बाहेर गेलेल्या व्यक्तीला विचारायला हवंय की तुम्हाला काही त्रास झाला का, तुम्ही आठ तास आमच्यापासून लांब होते, परिवारापासून लांब होते, तुम्हाला काही त्रास झाला असेल तर तो सांगा. पण आपण त्या बिचाऱ्याचं ऐकून न घेता आपण घरी आल्याला जर त्याच्या भोवती कटकट करत असेल, मला वाटतं त्या व्यक्तींना आठ तास परिश्रम करून जो त्याला थकवा झालेला नसेल तो थकवा तुमच्या फक्त अर्ध्या तासाच्या बडबडीनं होऊ शकतो. म्हणून बाहेरून आलेला माणूस त्याचं स्वागत व्यवस्थित करा आणि घरी आल्यानंतर त्याला व्यवस्थित दोन टायमाची व्यवस्थित भाकर द्या. मला वाटतं त्या पुरुषाला त्यांनी कितीही काबाड कष्ट जरी केले तरी त्याचा थकवा तेवढ्या शब्दांनी आणि तेवढ्या फक्त वागण्याने निघून जाऊ शकतो, तेवढ्याच वागण्याने निघून जाऊ शकतो. म्हणून घरातल्या अन्नपूर्णेचं कर्तव्य आहे की तुमचं वागण्यावरती ते घर टिकलेलं आहे. लक्षात घ्या, या वाक्याचा अर्थ खूप गूढ आहे. तुमच्या वागण्यावरती घर टिकलेली आहे, तुमच्याच वागण्यावरती तुकडे तुकडे पण झालेले आहे. तुम्ही माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहात, पण तुमच्या हातामधली जी सत्ता आहे, जशी पुरुषांनी कमवून आणणं आणि स्त्रीनं धरून ठेवणं, हे दोन चाकं आहेत, तितकीच महत्त्वाची आहे की स्त्रीला धरता आलं पाहिजे आणि पुरुषाला. म्हणून तुम्हाला पदर दिला आणि पुरुषाला खिशे दिलेत, त्यांनी खिशामध्ये घालून आणावं आणि तुम्ही पदरामध्ये घेऊन त्याला विस्तारित करावं, मोठं करावं. तुम्हाला खिशे नाही आहेत, पण तुम्ही आता जीन्स घालायला लागल्या म्हणजे त्यांनी जीन्समधून आणून त्यांनी जीन्समध्येच ठेवावं, म्हणजे तेवढंच ठेवावं, याला काही अर्थ नाही आहे. स्वयंपाकघरामध्ये सात्विकतेनं स्वयंपाक करा. प्रथमतः देवपूजा करा. घरामध्ये बघा इकडून प्रवास झाला पाहिजे, याला सव्य हाती प्रदक्षिणा म्हणतात. देवघरापासून प्रवास करायचा, काय देवघरापासून प्रवास करून किचनपर्यंत प्रवास गेला पाहिजे, किचनमधून तो प्रवास बेडरूमकडे गेला पाहिजे, नैऋत्य कोणाकडं, नैऋत्य कोणाकडून तो वायव्य दिशेनं बाहेर पडला पाहिजे. वायव्य दिशा ही बाहेर पडण्याची दिशा आहे. हा नियम आहे की अशा पद्धतीनं आपली दिनचर्या असली पाहिजे. सर्व प्रथमतः उठले, तिकडून इकडं आले की पहिलं फ्रेश होऊन देवघरामध्ये या, देवघरामध्ये देवाचं चिंतन करा. चोवीस तासामधले सकाळचे बारा मिनटं, संध्याकाळचे बारा मिनटं देवधर्म करा. देवधर्म करून मग किचनमध्ये जा. जी व्यक्ती स्वयंपाक बनवते ती जर अपवित्र असेल, पवित्र जर नसेल, ते स्वयंपाक फक्त अन्न होऊ शकतं, ते भोजन नाही होऊ शकत, तो प्रसाद नाही होऊ शकत, ते सात्विक कधीच नाही होऊ शकत. आणि मग घरामधून जी माणसं व्यसनी होतात, चुकीच्या पद्धतीनं जातात ना, त्याचं कारणच ते आहे त्याचं कारणच ते आहे की घरामधून त्याला सात्विक अन्न भेटलं नाही. घरामधून जे अन्न भेटलं ते अन्न खूप वेगळ्या पद्धतीनं बनवलेलं होतं किंवा कदाचित त्या अन्नामध्ये सात्विक भावच नव्हता. म्हणून स्वयंपाक अशा पद्धतीनं बनवा की जेणेकरून त्या पुरुषाची भूक तर भागलीच पाहिजे, पण त्या व्यक्तींची तृप्तीसुद्धा झाली पाहिजे. भूक कदाचित भागू शकते पण तृप्त होत नाही आहे. हॉटेलमध्ये बघा, आपण जेवण करतो पण त्या जेवणाने कदाचित त्रास होतो, गोळ्या खाव्या लागतात. त्या जेवणानंतर कदाचित आपल्याला सत्वता सात्विकता वाटत नाही. त्याचं कारणच असं आहे की तो माणूस जो बनवणार आहे ना, तो फक्त पैशासाठी काम करत असतो, तो तुम्हाला पोट भरावं वगैरे याच्यासाठी काम करत नाही. म्हणून घरातली स्त्री महत्त्वाची दोन तीनच कामं आहे तुमची. आई आई होत असताना दोन चारच महत्त्वाच्या गरजा ना तुम्ही वाढवलं पाहिजे, गोष्टींना तुम्ही वाढवलं पाहिजे. आईचं कर्तव्य खूप मोठ्या, तिनं बॅचलर होऊन डिग्र्या घ्या घ्याव्यात, आईना खूप मोठ्या पदव्या घ्याव्या आणि त्या स्त्रीना खूप मोठ्या पदव्या मिळाव्या असं नाही आहे. ईश्वराची जी शक्ती आहे ना, ती ईश्वराने याच्याकरता निर्माण केलेली आहे की तुम्ही ह्या संसाराचं परिपालन करावं, तुम्ही यांचं पालन करावं, पुरुषांनी पोषण करावं. हे दोन मुद्दे महत्त्वाचे दिलेले आहेत. स्त्रीनी पालन करावं, पुरुषांनी त्याचं पोषण करावं. पण आपण सगळ्या काही नियमांना धाब्यावर धरून चुकीचं वागत चाललेलो आहोत, त्याच्यामुळं पुढची पिढी बर्बाद होतीये. पिढी निर्माण करत असताना स्वयंपाक सात्विक रीतीनं बनवा, तेच अन्न परमात्मा स्वीकार करतो. यत करोषी यदस्नाशी यज्जुहोसी ददासी, जे तुम्ही करता ना त्याचाच तुम्हाला उपार दाखवता येईल. जर ते सात्विक रीतीनं बनवत नसेल तर ते अन्न तुम्ही देवाजवळ ठेवून द्याल, त्याचा प्रसाद होणार नाही, त्याचा बिलकुलही प्रसाद होणार नाही. ते प्रसाद व्हावं माझ्या देवासाठी दाखवावं लागतंय, माझ्या लेकरासाठी द्यावं लागतंय, माझ्या पतीला द्यावं लागतंय, या भावनेतून, चांगल्या भावनेतून सासू सासऱ्यांना लागतंय, याच्या ह्या भावनेतून जर तुम्ही ते भोजन बनवलं तर मला वाटतं नक्कीच तुमचा परिवार तुटण्यापूर्वी, नक्कीच तुमचा परिवार वेगळा होण्यापूर्वी हजार वेळा विचार करेल की नाही, एखाद्या ह्या वहिनीच्या हातचं, या आईच्या हातचं, या बाईच्या हातचं मी खाल्लेलं आहे आणि यांना आपल्यापासून लांब कसं करावं, हजार वेळा विचार करेल. म्हणून सात्विक रीतीनं स्वयंपाक बनवा. मोबाईल पाहायची सवयच जर असेल तर त्याच्यावरती एखादं प्रवचन लावा, एखादं भजन लावा. पण गाणे लावून, मालिकांचे एपिसोड लावून, कसला धागडधिंगा लावून जर स्वयंपाक बनवत असाल तर तो स्वयंपाक कुणालाही सहजासहजी पचणार नाही, किंवा पचला तरी तर त्याच्यातून सद्गुण उत्पन्न होणार नाही. सद्गुण उत्पन्न होण्यासाठी आपल्याला ते अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ना दादा, त्याला ब्रह्माची पदवी दिलेली आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होईल नाम घेता फुकाचे. देवाचं नाव घेतल्यानंतर ते आपल्या आपण जिरतं असं त्याचा लोकांची मान्यता आहे. मग अन्न पूर्ण ब्रह्म आहे ना, त्या पूर्ण ब्रह्माला हेळसांड नाही केलं पाहिजे. बऱ्याचशा किचनच्या बाटल्या शहरांमध्ये असे चित्र दिसतात साहेब, की त्या डस्टबिनमधून चपात्या दिसतील, त्या डस्टबिनमधून भाज्या दिसतील. किती किती उन्मत्तपणा आहे हो हा, किती उन्मत्तपणा आहे की ज्या अन्नाचा कण कण वेचून खावा त्याला पाया पडून आपण स्वीकार करावं, त्याला यज्ञ म्हणून स्वीकारावं, आणि जेव्हा पोट भरलं त्यानंतर त्याला आपण कचऱ्या कुंडीची जागा द्यावी. दादा, एक एक कणाचा बदला देण्यासाठी परत आपल्याला बैल होऊन इथं फेडावं लागेल, बैल होऊन इथं जन्मावं लागेल. त्या अन्नाचा केलेला अपमान खूप मोठा शाप आहे, म्हणून अन्नाचा अपमान करू नका. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामध्ये बरेचसे बँकेट हॉलचा आमचे एक दोन मित्र आहे, त्यांनी सांगितलं बाबा लोक खूप अन्नाचा अपव्यय करतात, तुम्ही काहीतरी प्रवचनातून सांगत जा. कळकळीची तुम्हाला विनंती करायची आहे, जेवढं लागेल तेवढंच घ्या. आवडलं लईच उरलं एखाद्या लेकराचं उरलं तर जवळ असलेल्या एखाद्या कुत्र्याला गाईला टाका, नसेल तिथं जवळ काही एखादी पुडी बांधा, घरी घेऊन जा, घरी असलेल्या कुत्र्याला गाईला टाका किंवा संध्याकाळी खा. तो व्यक्ती तुम्हाला एक प्लेटामधले जेवण फेकायला काही वेळ लागणार नाही, एका प्लेटामधलं अन्न फेकायला काही लागणार नाही, पण त्या मुलीच्या मुलाच्या बापाचे जे कष्ट लागलेले असतात ना दादा, ते नक्कीच तुम्हाला तळतळाट दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं केलेलं परिश्रम जर आपण डस्टबिनमध्ये टाकत आहोत आणि नकळतपणे आपण त्या अन्नाला परब्रह्माला लाथही मारत आहोत, त्याला डस्टबिनची जागा देत आहोत. म्हणून म्हणून त्याचे परिणामी प्रमाण सांगतो, आजच्या काळामध्ये आजार याच्यामुळेच वाढले. अन्न शाप देत असतं. काय देतं? शाप देतं की बाबांना तुम्ही जर मला व्यवस्थित खात नाही, व्यवस्थित जर भक्षण करत नाही ना, तर बघा मी सुद्धा तुम्हाला खाण्याच्या लायक ठेवणार नाही. मग अहो पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाच्या पोरांना शुगर झाल्यात, तीस तीस वर्षाचे पोरं त्यांना बीपी वाढलेले आहेत, त्यांचे व्हिटॅमिन्स कमी झालेत, त्यांच्या शरीरामधले हार्मोन स्त्रियांच्या शरीरामधले इनबॅलन्स व्हायला लागले, मग त्यांना त्याच्या खातीर पथ्य पाळायला लागायला लागले. ह्या अन्नाचा शाप आहे, म्हणून ते अन्न चांगल्या पद्धतीनं तिथं शिजवता आलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो कोणा आहे, ईशान्य कोणा आहे, तो देवघराचा कोणा आहे. देवाला नित्यदिनी भजा. खूप मोठं घर बांधलं आणि त्या घरामध्ये जर देवघर नसेल ना दादा, तुमच्या महा शरीरामध्ये हृदय नसल्यासारखं आहे. तुमच्या शरीरात हृदय नसल्यासारखं आहे. जर ते घरामध्ये देवघर नसेल तो बंगला कितीही मोठा असू द्या, त्या घरामध्ये संपत्ती जरूर येईल, लक्ष्मी कधीच नांदू शकत नाही, लक्ष्मी कधीच नांदणार नाही. म्हणून जसं परमात्म्याने, कारण ईश्वराने दिलेलं नाही साहेब, भाऊ हे ईश्वराने दिलेलं आहे, तुम्ही आम्ही काही करू शकत नाहीये. साक्षात राम देवाचा अवतार असून सुद्धा ह्या मृत्यू लोकांवरती आल्यानंतर त्यांना सुद्धा हे भोग भोगावे लागले. त्याचं कारण असं की तिथं देव सुद्धा हेरफार करू शकत नाही. जी शक्ती आहे, ईश्वर आहे, परमात्मा, तो सुद्धा तिथं हेरफार करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या कर्माने भोगावं लागतं. म्हणून ईश्वराचा प्रसाद म्हणून जर तुम्ही ग्रहण केलं तर ही प्रगती आहे, तुम्हाला लाखामध्ये सुद्धा समाधान वाटेल. पण ईश्वराचा प्रसाद म्हणून किंवा नुसतं स्वतःचा अहम म्हणून जर तुम्ही स्वीकारलं तर तुम्हाला कितीही करोडो जरी आले तरी शांतता लाभणार नाही.
ईश्वराने दिलेला प्रसाद आहे, त्याची धन्यता करा, त्याचा धन्यवाद करा. सकाळ संध्याकाळ उठल्यानंतर, ईश्वराजवळ गेल्यानंतर, डोकं टेकवल्यानंतर आता वेगळं काही मागू नका. मागण्यांची लिस्ट थांबवून आता परमात्म्याला हात जोडा आणि प्रार्थना करा की देवा, जेवढं दिलं तेवढं भरपूर आहे. तुमच्या भाग्यात जर असलं ना साहेब, भाग्यात जर असलं तर तुम्ही नाही मागितलं तरी येणार आहे, नाही मागितलं तरी येणार आहे. आणि भाग्यात जर नसलं तर मागून सुद्धा भेटत नाही, मागून सुद्धा भेटत नाही. म्हणून करायचं आपल्या हातामध्ये एकच कर्तव्य आहे, ते म्हणजे ईश्वराचा धन्यवाद. परमात्म्याचा धन्यवाद करून त्याला सकाळ संध्याकाळ डोकं टेकवत असताना एवढंच म्हणा की जितना दिया सरकार ने उतनी तो मेरी औकात नहीं, ये तो करम है मेरे दाता का, वरना मुझ में ऐसी बात नहीं. आपल्यामध्ये काय हो, आपल्यात काय ताकद आहे? ती परमात्म्याची ताकद आहे, कृपा आहे म्हणून आपण सर्वजण आहोत, ईश्वराची दया आहे म्हणून आपण सर्वजण आहोत. असं त्यांचं आपल्याला सकाळ संध्याकाळ पूजेच्या द्वारे करता आलं पाहिजे. दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा झोपायचा. दिवसभर असं कर्म करा. चार मुद्दे चार पिलरचे सांगून संपवायचे. नैऋत्य कोणामध्ये गेला माणूस, दिवसभर थकून भागून आले, कर्म अशा पद्धतीने करा की संध्याकाळी बिस्तऱ्यावरती पडल्यानंतर झोप आली पाहिजे. बेडरूम कितीही सुंदर बनवलं, कितीही डनलपची पंचवीस हजाराची गादी घेतली, पण कर्म अशा पद्धतीनं केलेलं आहे की गादीवरती सुद्धा घाम जर फुटत असेल तर त्या बेडरूमला अर्थ नाही आहे. तिथंसुद्धा आपल्याला सुंदर रीतीनं जाता आलं पाहिजे. आणि वायव्य कोण हा बाहेर पडायचा आहे, बाहेर पडायचा वायव्य कोण, त्या घरामधून इतकी शांततेनं आपल्याला झोप आली पाहिजे, इतक्या शांततेनं आपण रिचार्ज झालं पाहिजे की दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ताजेतवाने होऊन आपल्या कर्मासाठी बाहेर पडलो पाहिजे. जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण सुंदर रीतीनं बाहेर पडू, मग आपण रस्त्यामध्ये आपल्याला कोणी धक्का दिला काय, कोणी शिव्या दिला काय, तरीही आपल्याला राग येणार नाही. पण घरूनच फ्रस्ट्रेट झालेला माणूस आहे, दुःखी झालेला माणूस आहे, आणि मग तो घराच्या बाहेर पडता पडता कुणाला तरी शिवी देऊन बसतो. गाय घराच्या बाहेर पडला तरी लगेच कुणाला तरी त्रास देऊन बसतो. म्हणून अशा पद्धतीनं घरातून मंडळी बाहेर पडता कामा नये. मला वाटतं या परिवाराने केलेले परिश्रम आज खऱ्या अर्थानं ही सुंदर इमारतीच्या रूपाने फळाला आलेले आहेत.